नमस्कार, हर हर महादेव. माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचं सुंदर भजन आपण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. चंद्र सूर्याचे किरण पडते, चंद्र सूर्याचे किरण पडते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. चंद्र सूर्याचे किरण पडते, चंद्र सूर्याचे किरण पडते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. त्रिशूळ डमरू घेऊन हाती संगे नाचे पार्वती, त्रिशूल डमरू घेऊन हाती संगे नाचे पार्वती. बाळ गणपती मांडीवर शोभते, बाळ गणपती मांडीवर शोभते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. चंद्र सूर्याचे किरण पडते, चंद्र सूर्याचे किरण पडते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. गळ्यामध्ये आहे रुद्राक्ष माळा, भस्म लावी कपाळा. गळ्यामध्ये आहे रुद्राक्ष माळा, भस्म लावी कपाळा. कोर चंद्राची कपाळी शोभते, कोर चंद्राची कपाळी शोभते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. सूर्यचंद्राचे किरण पडते, सूर्यचंद्राचे किरण पडते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. वाघाचे आसन बसायला, ढवळा नंदी सोबतीला. वाघाचे आसन बसायला, ढवळा नंदी सोबतीला. डमडम डमरू वाजते, डम डम डमरू गडावर वाजते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. चंद्र सूर्याचे किरण पडते, चंद्र सूर्याचे किरण पडते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. धन्यवाद.